राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले आहे आणि आता सर्वांनाच उत्कंठा लागलेली आहे ती निकालाची. 23 नोव्हेंबर रोजी अर्थात उद्या मतमोजणी होणार आहे आणि कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी कोपरगाव शहरातील सेवानिकेतन विद्यालय या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मतमोजणी केंद्रावरती जी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे प्रशासनाच्या वतीने आणि प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. किती फेऱ्यांमध्ये या ठिकाणी मतमोजणी होणार आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत आहे. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी मतमोजणीसाठी करण्यात आलेली आहे आणि किती फेऱ्या होणार आहेत?
उद्या दिनांक 23/11/2024 रोजी सकाळी 8 वाजता बरोबर 219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. परंतु तत्पूर्वी सगळ्या स्टाफची आणि पोलिंग एजंटची रिपोर्टिंग आहे. 7 वाजायच्या आत सर्व मतमोजणी प्रतिनिधींनी या ठिकाणी हजर राहण्यासाठी आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी एकूण 20 टेबल आपण अरेंज केलेले आहेत. आपण पाहिलं असेल, 4 टेबल पोस्टल बॅलेटसाठी आहेत, 2 टेबल इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेटसाठी आहेत आणि एकूण 14 टेबल जे आहेत ते आपण या ठिकाणी EVMच्या काउंटिंगसाठी सेट केलेले आहेत. त्यातलं शेवटचं जे टेबल क्रमांक आहे 14वा, त्या ठिकाणी आपण VCB आहे, म्हणजे वोट VVPATच्या पेपर स्लिप जे असतात त्याचे काउंटिंग 14व्या बूथवर शेवटी केली जाणार आहे. अशा प्रकारची या ठिकाणी आमची अरेंजमेंट आहे.
सर, EVMच्या सुरक्षेचा एक महत्त्वाचा प्रश्न असतो या ठिकाणी, कशा पद्धतीची सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे?
या ठिकाणी सुरक्षेचा पूर्ण काळजी आम्ही घेतलेली आहे. स्ट्रॉंग रूम आणि EVMच्या सुरक्षेसाठी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था आपल्याकडे आहे. या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आणि त्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो पूर्णतः CRPFच्या ताब्यात दिलेला आहे. त्यानंतर दुसरी कडी आहे SRPची आणि तिसऱ्या कडीला लोकल पोलीसचा बंदोबस्त आहे. सर्व ठिकाणी आपण CCTV कॅमेरे, त्यानंतर बॅरिकेटिंग आणि ऑलरेडी 144चे आदेश लागू केलेले आहेत.
एकूण किती कर्मचारी सर मतमोजणी प्रक्रियेत असणार आहेत?
या ठिकाणी एकूण 20 टेबलवर आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांची आपण बेरीज केली. काउंटिंगचा स्टाफ आहे, त्यानंतर स्टॅटिस्टिकलचा स्टाफ आहे, कॉम्प्युटरायझेशनचा स्टाफ आहे, एनकोरचा स्टाफ आहे, सिलिंगचा स्टाफ आहे. या सगळ्यांची बेरीज केली तर आपल्या काउंटिंगच्यासाठी 190 कर्मचारी या ठिकाणी आहेत.
काय आवाहन करणार साहेब?
आमच्या वतीनं जनतेला आणि नागरिकांना, कोपरगावकरांना सर्वांना हेच आवाहन राहील की मतमोजणी ही अतिशय शांततेत होईल यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. मतदानादरम्यान आणि मतदान प्रक्रियेदरम्यान सर्व जनतेनं, सर्व नागरिकांनी, सर्व मतदारांनी, सर्व उमेदवारांनी आणि सर्व मीडियाच्या प्रतिनिधींनी देखील अतिशय चांगलं सहकार्य आम्हाला केलेलं आहे. त्यामुळं शांततेत मतदान पार पडलेलं आहे. काउंटिंगसाठी देखील तसंच सहकार्य करावं. आणि विशेष सूचना माझी सर्वांसाठी राहील की या परिसरामध्ये कोणतेही इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, मोबाईल किंवा डिजिटल वॉचेस किंवा वेगळे कॅमेराज अशा कोणत्याही प्रकारचं साहित्य आणता येणार नाही. त्यामुळे येताना उमेदवाराचे प्रतिनिधी जे आहेत त्यांनी असं कोणतंही साहित्य आणू नये अशी आमची एक विनंती राहील.
मतमोजणी प्रक्रिया किती वाजेपर्यंत होऊ शकते, काय एक अंदाज तुम्ही सांगाल?
सांगता येत नाही, परंतु सकाळी 8 वाजता शार्प आमची मतमोजणी चालू होईल. साधारणतः अंदाजे 4-4:30 वाजेपर्यंत संपण्याचा आमचा अंदाज आहे, परंतु डिपेंड्स अपॉन काही.
धन्यवाद सर. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर या ठिकाणी प्रशासन सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळी 8 वाजेपासून या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि सुरुवात जे बॅलेट जे पोस्टल बॅलेट आहे त्याच्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार असल्याची माहिती या ठिकाणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत यांनी दिलेली आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.